नमस्कार, मी विनया. पीसीएमसी न्यूजच्या आजच्या ठळक बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. चला तर मग पाहूया पिंपरी चिंचवडच्या गजबजलेल्या घडामोडी. पिंपरी चिंचवडच्या महापौरपदासाठी आरक्षण प्रक्रिया अंतिम टप्प्यात. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या महापौर निवडणुकीसाठी आरक्षण प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली आहे. प्रभाग रचनेवरील सुनावणी पूर्ण झाली आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात अंतिम प्रभाग आराखडा जाहीर होणार आहे. ऑनलाईन कर भरा आणि मिळवा चार टक्के सवलत. पिंपरी चिंचवड महापालिकेकडून नागरिकांना दिलासा. तीस सप्टेंबरपूर्वी मालमत्ता कर ऑनलाईन भरलात तर चालू वर्षाच्या करावर चार टक्क्यांची थेट सूट मिळणार आहे. सामाजिक कामाच्या नावाखाली अडीच कोटींचा गंडा. मोशी परिसरात सामाजिक कामाच्या नावाखाली तब्बल दोन कोटी पासष्ट लाखांची फसवणूक झाली आहे. परताव्याचा आमिष दाखवून एकोणसाठ वर्षाच्या नागरिकाची मोठी आर्थिक फसवणूक करण्यात आली आहे. हिंजवडी वाकड पुलावर दुचाकी वाहनांना प्रवेशबंदी. वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय. सकाळी आठ ते अकरा आणि संध्याकाळी पाच ते नऊ या वेळात हिंजवडी वाकड उड्डाण पुलावर दुचाकी वाहनांना प्रवेश दिला जाणार नाही. स्मार्ट सिटी पण शौचालयं अर्धवटच. पिंपरी चिंचवडमध्ये उभारली जाणारी स्मार्ट शौचालयं वापरापासून पडून आहेत. काही ठिकाणी बांधकाम थांबलेलं तर काही ठिकाणी शौचालयं निष्क्रिय पडलेली आहेत. महेश लांडगे यांच्या पुढाकारानं रविवारी ऐतिहासिक मानवंदना. मोशी येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य पुतळ्यासमोर चौदा सप्टेंबरला ढोल ताशांचा महासागर दणाणणार आहे. आमदार महेश लांडगे यांच्या पुढाकारानं तीन हजार ढोल, हजार ताशा आणि शेकडो ध्वजांसह भव्य मानवंदना होणार आहे. या कार्यक्रमास काही जणांनी आक्षेप देखील घेतलेला आहे. चाकणमध्ये पी एम आर डी एची धडक कारवाई. pune नाशिक महामार्गावरील अडथळे हटवण्यासाठी गुरुवारी तब्बल चाळीस अनधिकृत अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आली. वाकडमध्ये कार विक्रीतून फसवणूक. वाकडमध्ये विक्रीसाठी दिलेली गाडी परस्पर विकल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मालकाला गाडीचे पैसे न मिळाल्याने त्यानं तक्रार दाखल केली असून पोलीस तपास सुरू आहे. चिखलीत ऑनलाईन गुंतवणुकीचा गंडा. चिखलीतल्या एका गुंतवणूकदाराची तब्बल एकोणतीस लाख एक्केचाळीस हजार रुपयांची फसवणूक झाली आहे. ब्लॉक ट्रेडिंगमध्ये गुंतवणुकीचं आमिष दाखवून हे पैसे लंपास करण्यात आले. वाकडमधील हॉटेलमध्ये कोयत्याचा हल्ला. वाकडमधल्या एका हॉटेलमध्ये सहा जणांनी घुसून कोयत्यासह हल्ला केला. मोठ्या प्रमाणावर तोडफोडही करण्यात आली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. भक्तिशक्ती ते मुकाई चौक बीआरटी मार्ग सज्ज. भक्तिशक्ती चौक ते मुकाई चौक या बीआरटी मार्गावर नवे बसथांबे आता प्रवाशांसाठी तयार झालेत. त्यामुळे आता या मार्गावरील प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे.
वाकड ताथवडे भागात महापालिकेची मोठी कारवाई. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं कारवाई करत गुरुवारी वाकड ताथवडे परिसरात त्रेचाळीस झोपड्या हटवल्या. तब्बल अडतीस हजार चौरस फूट क्षेत्र अतिक्रमणमुक्त करून रस्त्याचं काम सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालाय. तर या होत्या पिंपरी चिंचवडमधल्या आजच्या ठळक घडामोडी. शहराशी निगडीत अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा पीसीएमसी न्यूज. मी विनया, भेटूया पुढच्या बुलेटिनमध्ये. तोवर नमस्कार.